नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज विमान अपघात आणि त्या संदर्भात सुब्रमण्यम स्वामी, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, यांनी मोदी सरकारवर केलेल्या टीकेबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. कधीही नव्हता एवढा मोठा अपघात गुजरात या ठिकाणी झाला आणि जवळजवळ 265च्या अधिक लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. आणि त्याच्यावर बोलताना सुब्रमण्यम स्वामी, खासदार, भारतीय जनता पार्टी, यांनी मोदी सरकारच्या नीतीवर प्रखर हल्ला केला की त्यांनी जे खाजगीकरण केलं, विमान कंपन्यांना कडे खाजगीकरण करून संपूर्ण विमानाचं नियोजन, एअरपोर्टचं नियोजन दिलं आणि त्यामुळे अशा प्रकारचे अपघात होतात आणि याची जबाबदारी कोणी घ्यायचा हा प्रश्न निर्माण होतो आहे. मोदी आणि शहा हे जे दोन्ही सरकार चालवणारे लोक आहेत, म्हणजे पंतप्रधान आणि गृहमंत्री, यांचा या ठिकाणी दोष आहे असं सुब्रमण्यम स्वामी यांनी म्हटलेलं आहे. कारण जी नीती बदललेली आहे, नेहरू यांनी जी विमानांचं पूर्वी खाजगीकरण होतं, टाटाकडे ते होतं, पण एअर इंडिया ही कंपनी त्यांनी सरकारकडे ठेवली आणि त्याचे अध्यक्ष टाटांना दिला आणि मग हे विकास झाला. असं असताना मोदी सरकारनं संपूर्ण खाजगीकरण विमान प्राधिकरणाचं करून मोठी गंभीर समस्या निर्माण केलेली आहे. त्यामुळं असे अपघात झालेले आहे. मग या अपघातामध्ये घातपात असावा अशी देखील त्यांनी शंका व्यक्त केली. ते पुढे असं म्हणाले की दिल्लीहून टेकऑफ झाल्यानंतर, दिल्लीहून हे जे विमान आलं 242 लोकांना घेऊन, ते सुखरूपपणे गुजरातला अहमदाबाद या ठिकाणी उतरलं, लँडिंग व्यवस्थित झालं आणि परत टेकऑफ करताना, म्हणजे अहमदाबादहून लंडन या ठिकाणी टेकऑफ करताना तिथे कुठल्याही खराबी असल्याचं वैमानिकांनी सांगितलं नाही किंवा असं टेक्निकल कुठे एरर आहे असं समजलं नाही. त्यामुळं हे विमान लँडिंग झालं आणि टेकऑफ झालं आणि टेकऑफ झाल्यानंतर 3 सेकंदामध्ये ते खाली आलं. हे का झालं हा पहिला प्रश्न झालेला आहे आणि याच्यामध्ये मोठा घातपात असण्याची देखील शंका त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि मग याची जबाबदारी कोणी घ्यायची, तर याची जबाबदारी मोदी सरकारनं घ्यावी आणि नरेंद्र मोदी यांनी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देखील देणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मोदी शहावर टीका करताना यांना कुठल्याही गोष्टीची काही माहिती नाही, टेक्निकल बाबी मोदीला आणि शहांना माहिती नाही, तरी ते देखील निर्णय घेतात, हे चुकीचं आहे आणि या लोकांवर अन्यायकारक आहे असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. देशामध्ये रेल्वेचे अपघात होतात, आणि त्याची जबाबदारी कोणी घेत नाही. रेल्वे मंत्री वैष्णव काय निर्णय घेतात, कोणावर कारवाई होत नाही आणि त्यामुळं या गोष्टी हे चाललेल्या आहेत, ते बरोबर नाही, याच्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे असं सुब्रमण्यम स्वामी यांनी सांगितलेलं आहे. आणि स्वामी यांच्या गोष्टीमध्ये तथ्य आहे असं दिसून आलेलं आहे, कारण जे काही प्रकार भारत देशामध्ये चालू आहे ही लोकशाही आहे आणि जवळजवळ 10 वर्षापासून मोदी शहा यांच्याकडे देश चालतोय. अनेक ठिकाणी दहशतवादी हल्ले होतात, मग पुलवामा होतो, पेहलगाम होतं आणि आता बालाकोट होतं, तसेच सर्जिकल स्ट्राईक, ऑपरेशन सिंदूर हे मध्येच थांबवलं. जवानांनी जिंकलेली बाजी ही आपण तहात हारतोय असं एकूण झालेलं आहे. त्यामुळं मोदी सरकार हे विफल झालेलं आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यांच्या या गोष्टीचा सरकारने गांभीर्याने विचार करावा. त्यांचं म्हणणं असं आहे की हे जो अपघात झालेला आहे आणि अपघातामध्ये 245 275 तक पण 275 पण जे काही निरपराध लोक मेलेली आहेत किंवा मृत झालेली आहेत त्यांच्याप्रती त्यांनी आदर व्यक्त, श्रद्धांजली व्यक्त करून सरकारला एक अंजन घातलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की एक संसदेमध्ये कमिटी असते, विमान प्राधिकरणासंदर्भात निर्णय घेण्याची कमिटी असते, या कमिटीने तात्काळ जाच सुरू करावी, चौकशी सुरू करावी आणि खरं कारण काय हे शोधून काढावं, जेणेकरून लोकांचा विश्वास निर्माण होईल. आणि त्या संदर्भात देखील सरकार प्रतिसाद देतं का हे काही दिवसात समजून येणार आहे. एक उच्चस्तरीय चौकशी समिती नेमावी आणि त्याच्यातनं जे काही निष्पन्न होईल त्यांना दोषींना कारवाई तर करावीच, परंतु एक दिशा देशाला ठरवण्यात यावी असं त्यांचं एक म्हणणं आहे. सुब्रमण्यम स्वामी यांचा विचार सरकार अंमलात आणतं का हे बघूया. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.